सोलापूर शहर सायबर पोलीस ठाण्याकडून डिजिटल अरेस्टमधील गुन्ह्यात सहभागी असलेल्या दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आली.
तक्रारदाराला दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अनोळखी मोबाईल क्रमांकावरून व्हॉट्सॲपद्वारे ऑडिओ आणि व्हिडिओ कॉल करून स्वतःला I P S अधिकारी आणि सी बी आय अधिकारी बोलतो असं सांगून तक्रारदाराच्या नावाचं एक सिम कार्ड क्रमांक सांगून ते तुमच्या नावावर आहे, त्यावरून व्हॉट्सॲपद्वारे आक्षेपार्ह मेसेज व्हायरल झालेले आहेत. याबाबत कुलाबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तुम्हाला आमच्याकडून डिजिटल अरेस्ट करण्यात आलेली आहे. याबाबत कोणाशी काही एक चर्चा करायची नाही, कुणाला काही सांगायचं नाही अशी भीती घातली. त्यानंतर त्यांनी तक्रारदाराला अरेस्ट वॉरंट, सुप्रीम कोर्टाची नोटीस, सर्व्हेलन्सची तीन पानी इंग्रजीमध्ये नियम असलेली नोटीस व्हॉट्सॲपवर पाठवून ती वाचण्यास लावून त्याचा अर्थ त्यांनी तक्रारदाराला सांगितला. तसंच तक्रारदाराला तुम्हाला कुठंही बाहेर जाता येत नाही, बाहेर जायचं असल्यास आम्हाला विचारा, तुमचा कॅमेरा सतत चालू पाहिजे, तुम्ही कॅमेऱ्यासमोर असलं पाहिजे असं सांगून तक्रारदाराला मोबाईलवर व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉल सतत चालू ठेवण्यास सांगितलं आणि त्यावरून वेगवेगळ्या लोकांनी स्वतःला मोठ्या पदाचे अधिकारी आहोत असं सांगून बोलू लागले. यावेळी फसवणूकदार स्वतःचा चेहरा दाखवत नव्हते. त्यानंतर समोरील अनोळखी I P S police अधिकारी विजय खन्ना यांनी तुमचे कोणकोणत्या बँकेत खाते आहेत, एफ डी किती आहे, म्युच्युअल फंड शेअर्स आहेत का याची माहिती घेतली. तक्रारदाराला तुमच्याजवळ कोणीही नसेल अशा ठिकाणी एका खोलीत बसण्यास सांगून बनावट सी बी आयचे राहुल गुप्ता यांनी तक्रारदाराला आता कोर्टासमोर तुमच्या वतीनं म्हणणं मांडतो, मग तुम्ही कोर्टाशी बोला, कोर्ट काय निर्णय घेईल त्याला तुम्ही जबाबदार असाल असं सांगितलं. थोड्या वेळानं कोर्ट म्हणून एका अनोळखी व्यक्तीनं कॅनरा बँकेतील तुमच्या नावावरील खात्यामधून रक्कम ट्रान्सफर मनी लॉन्ड्रिंगमध्ये झालेली आहे, त्याचे पुरावे आमच्या समोर आहेत, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे असं बोलल्यानंतर तक्रारदारानं त्यांना माझा त्या प्रकरणाशी काही एक संबंध नाही असं म्हटलं असता कोर्टानं मला हे मान्य नाही, तुमच्याकडं कोणताही पुरावा नाही, त्यामुळं तपासकामी हे कोर्ट सध्या स्थगिती करत आहोत असं म्हणून तीन वेळा टेबलवर कशानं तरी मारल्याचा आवाज आला. त्यानंतर सी बी आयचे राहुल गुप्ता यांनी तक्रारदाराला उद्देशून तुम्हाला कोर्टाचा डिसिजन कळवू, तुम्ही बसून राहा असं सांगितलं. त्यानंतर फसवणूकदारानं कोर्टाची एकूण पाच पानांचा निर्णय असलेली इंग्रजीतील मजकूर असलेली ऑर्डर तक्रारदाराच्या व्हॉट्सॲपवर पाठवून ती त्यांना पूर्ण वाचण्यास लावून आर बी आयच्या गाईडलाईनप्रमाणे तपास कामात सहकार्य केलं पाहिजे असं समजावून सांगून एक सिक्रेट खातं असतं, त्यावर तुमची रक्कम नोटरी करून आम्हाला जमा करायची असते, ते तुम्हाला आमचा तपास पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच अठ्ठेचाळीस तासात परत मिळतील असं सांगून एकूण सत्तावीस लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम वेगवेगळ्या खात्यात पाठवण्यास भाग पाडून त्यांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक केल्याबाबत सोलापूर शहर सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सायबर एक्सपर्ट टीमनं तांत्रिक विश्लेषण आणि इतर पुरावे याद्वारे गुजरातमधील अहमदाबाद इथून धवलभाई विपुलभाई शहा वय एकोणचाळीस आणि हार्दिक रोहितभाई शहा वय त्रेचाळीस यांना अटक केली. या आरोपींकडून पोलीस कोठडी दरम्यान त्यांच्या पाच साथीदारांना निष्पन्न करण्यात आलं. त्यापैकी तीन आरोपी हे सध्या दुबईला पळून गेले आहेत. अटक आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेला मोबाईल आणि फसवणूक रकमेपैकी तीन लाख दहा हजार रुपये रोख हस्तगत करण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैल गजा, पोलीस उपनिरीक्षक नागेश इंगळे, पोलीस नाईक कृष्णात जाधव, पोलीस कॉन्स्टेबल रतिकांत राजमाने यांनी पार पाडली.